नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. आज माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. आज वरळी कोळीवाडा इथे जायचा विचार आहे.
किती वेळ लागतो त्याला?
चला आपण जाऊया. वरळी कोळीवाडा जायला, अ, वरळी कोळीवाडा जाने को कितना टाइम लगेगा?
बीस मिनट लगेगा.
बीस मिनट. एक्चुअली थोड़ा ट्रैफिक, हाँ, ट्रैफिक होगा तो शायद पाँच मिनट में पहुंचता था मैं.
ट्रैफिक है ना. ये सीधा वाला रास्ता. पहले.
मित्रांनो, हा लोअर परेल एरिया आहे. इथे पाहू शकता जुन्या बिल्डिंग्ज आहेत, कॉमन गॅलरीच्या बिल्डिंग जी प्लस वन, आणि त्यांच्या छतावर कौलं पण दिसून येतील तुम्हाला. म्हणजे कौलारू जुनी इमारत असं आपण म्हणू शकतो. पाहू शकता तुम्ही ही मुंबईचं जुनं रूप आणि त्याचबरोबर तुम्हाला उंच उंच टॉवर्स दिसतील, ग्लासवाले बिल्डिंग्स दिसतील. हे पहा, हे मुंबईचं आताचं नवीन रूप. इथे डाव्या बाजूला बोर्ड पहा. सरळ आपण गेलो ह्या रस्त्याने तर दादरला पोचू, लेफ्टला गेलो तो वरळीला जाऊ आणि उजव्या बाजूला गेलो तर परेलला जाऊ. टॅक्सी चालली आहे, सिग्नल लागलं आहे. आता आपल्याला लेफ्टला वळायचं आहे. लेफ्टला आपण वळलो की सरळ वरळीकडे, वरळी गावाकडे आपण पोचू.
बसायला हवं.
आता टॅक्सीने लेफ्ट टर्न घेतला आहे. आता आपण वरळीकडे निघालो आहे. हा जो वाटेतला एरिया दिसतोय ना, हा प्रभादेवी एरिया आहे. अ, हाही आता खूप बदलला आहे, खूप रूप बदलले आहे. मित्रांनो, प्रभादेवीचं रूप पण आता पूर्ण बदललं आहे. आता हा मोठे मोठे टॉवर्स तर झालेत, पण कमर्शियल कॉम्प्लेक्सेस झालेत. मोठे मोठे ऑफिसेस, इंटरनॅशनल लेवलचे ऑफिसेस, बँका, अ, इथे तुम्हाला दिसतील. तर पुन्हा आता राईट टर्न घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहे. आतमध्ये आलो आहे. आता तुम्ही डाव्या बाजूला एक बोर्ड पाहू शकता, वरळी. येस, आता वरळी गावाची हद्द सुरू होईल.
तर मित्रांनो, आता डाव्या बाजूला टर्न घेतल्यावर आम्ही वरळी गावात पोहोचणार आहोत. बस बघा गेली आहे, ही दादर ईस्ट स्टेशनपासून वरळी गावात जाते. समोर तुम्ही पाहू शकता सी लिंकचा मनोरा दिसेल. आता डाव्या बाजूने एक गाव लागेल, वरळी गाव. तर आता आम्ही वरळी गावात जाणार आहोत.
हे सी सी फेसिंग वगैरे यांचे बिल्डिंगी आहेत.
म्हणजे बिल्डिंग सेफ आहे ना, एअर पण आता मस्त आली.
हा हा.
तर मित्रांनो, दादर ईस्ट स्टेशनपासून बसेसने तुम्ही वरळी गावात येताना आदर्श नगरला उतरावं लागेल किंवा तुम्ही डायरेक्ट टॅक्सीने येऊ शकता. बसने आलात तर ह्या बसस्टॉपला उतरून किंवा आगारात उतरून तुम्हाला पुढे गावात चालत जावं लागतं, कारण गावातले रस्ते निमुळते असल्यामुळे फोर व्हीलर किंवा प्रायव्हेट वाहनं जात नाहीत, बाईक जाऊ शकते. बाकी एक दहा ते दहा बारा मिनटावर आहे वरळी गावात आतमध्ये, जिथे आम्हाला जायचं ते आमच्या मित्रांकडे. तर आता आम्ही चालत जाणार आहोत वरळी गाव. मित्रांनो, आता आपण वरळी गावाकडे पोहोचतोय. ही जुनी वरळी बघा तुम्ही,
बस स्टॉप आहे, बस स्टँड आहे ना हे.
हनुमान मंदिर. जितना हो सके उतना लो ना. हे वरळी वरळी गावचं बस स्टॉप, हे डेपो आहे.
इथपर्यंत इथपर्यंत आले बस स्टॉप होता.
तिथे घरी नाही गेलो बाहेर आलो काही दिसत नाही. तर मित्रांनो, आता वरळी गावात आलोय. तर वरळी गावची एक फेरी आतमध्ये आत जाऊन बघूया वरळी गाव कसं आहे. तुम्हाला दाखवतोच मी. ते फोन आलाय. सरते शेवटी आम्ही आता वरळी गावात पोचलोय.
जरा कुठपर्यंत येते मी, जरा नंतर पाठवते. बाकी पण मच्छी मार्केट आहे ना, तिथपर्यंत येते मी चालत.
ॲक्च्युली शोभाची मैत्रीण वरळी गावात राहते, तर तिला आम्ही भेटायला चाललोय.
हा, तुला काय समोसा वगैरे काय घ्यायचं का? भजी समोसा सांग मला, मग घेऊन येते मी.
आता इथे एका दुकानात आम्ही काही वस्तू घेतल्या त्यांच्या घरी जाताना. आता शोभा फोन करते तिला की एक्झॅक्ट आम्ही कुठे उतरू. तिथे चिकनचे आहे एक शॉप, त्याच्या बाजूलाच त्यांचं घर आहे. तर आता आम्ही त्यांच्या घरी जातोय.
समोसा वगैरे कुठे भेटतं चांगलं? पॅक कुठलं आहे? फॅमिली पॅक आहे का?
काय घेतो
चालली आतमध्ये आतमध्ये आहे.
मग?
हा, ही गल्ली छोटी आहे ना, चालतं. आणि ते लोकांना इथे अं, गाड्या वगैरे अलाउड नाही आहे.
कुठे? अच्छा, म्हणजे अच्छा त्याच्यामुळे कार ॲक्च्युली पाव पाऊलवाट आहे ना, पाऊलवाट आहे म्हणून कार टॅक्सी वगैरे येत नाही.
हा, फक्त पाऊल वाट आहे. हा, फक्त लोकांना फक्त बाईक्स येतात, म्हणजे कार नाही, काय नाही.
बाईक्स तिथले स्थानिक लोकांच्या बाईक्स येते. तुमचं गाव बघायचं आहे तुमचं.
तर मित्रांनो, विराज आलाय, आता विराजबरोबर आम्ही चाललो आहे. विराज हा शोभाची मैत्रीण विद्या तिचा मुलगा आहे. आता मी त्यांच्या घरी चाललो आहे. आहेत छोटे छोटे जिने आहेत घराला लागून आणि हेच वरळी गाव आहे. पण मित्रांनो, कदाचित आम्ही त्यांच्या घरचा व्हिडिओ शूट नाही करणार आहोत. फक्त आम्ही त्यांना एक सदिच्छा भेट आहे ती घेणार आहोत. आणि तिथून मग मात्र त्यांच्या मागे सी लिंक आहे, त्या सी लिंककडे जाऊन मी नक्की व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याच्याबद्दल थोडंसं डिस्क्रिप्शन देईन. अजून आतमध्ये जावं लागेल, अजून आतमध्ये घर आहे. बघा वरळी गाव. चल मी आलो, स्टेपने वर जाऊया. फर्स्ट फ्लोअरला घर आहे. या मित्रांनो, शोभा विद्याबरोबर घरी बसली आहे. मी आणि विद्याचा मुलगा विराज आम्ही आता सी लिंककडे. ही गावातली पाऊल वाट पुढे जाऊन सरळ सी लिंकला भेटते आणि खाली आपल्याला सी लिंक दिसेल. फक्त गव्हर्नमेंटच्या अंडर. मित्रांनो, शोभा थांबले मैत्रिणीकडे, मी आणि विराज आम्ही खाली आलो आहे सी लिंककडे. मग तिकडचा भाग तो आपला हा आपला इथला आला ना, वरळीचा भाग हा एंड, बरोबर. आणि हा तो जातो तो डायरेक्ट सीफेस आहे, म्हणजे आपला वरळी हा कनेक्ट तिथपर्यंत आहे ना.
हा.
ओके, मग हा ब्रिज जातो वरळी सीफेस. ओके, मग ते पुढे संपेल ना, पुढे संपेल म्हणजे तिथे संपतो तो.
हा, पुढे संपेल.
पण इथे तुम्हाला हे खाली खूप आहे ना, म्हणजे असं मोकळं आहे ना तो. मग हा जो भाग दिसतोय ना, हा कुठला येतो? वरळीच ना?
तो वरळी आहे.
हे जे मोठे मोठे टॉवर्स आहेत ना, अच्छा प्रभादेवी, म्हणजे तो प्रभादेवी एरिया जो आता आम्ही येताना दिसला ते नाही का, म्हणजे टॉवेल टॉलेस्ट बिल्डिंग्स आहेत तो, म्हणजे तो प्रभादेवी एरिया.
प्रभादेवी. प्रभादेवी. हा. ते प्रभादेवी या साईडला वरळी.
हा म्हणजे हे वरळी कोळीवाडा बोलतो आपण, है ना, हा वरळी कोळीवाडा.
हा.
इथे एक था विलन हा हिंदी सिनेमाचं शूट झालं होतं आणि बऱ्याचशा साऊथ इंडियन फिल्मचं शूट पण इथे होतं.
मित्रांनो, अतिशय सुंदर हे दृश्य आहे. आता सी लिंकच्या पायथ्याकडेच चाललो आहे. ऊन तर आहे पण सी लिंक पाहायचं आहे. खाली उतरतोय हळूहळू आपण केबल ब्रिज म्हणजे हे सी लिंकच्या केबल ब्रिजच्या पायथ्याशी जाणार आहोत. मुंबईतलं हे पहिलं केबल ब्रिज आहे जे बांद्रा आणि वरळीच्या मधला समुद्रामध्ये केबलने सपोर्ट केलेला आहे. चला आपण जाऊया खाली. ह्या बंगालमधले असतील. मग हे टॉपचं काय असं इथे पण घर आहेत ना, इथे घर आहेत ना, हे टॉप एकदम उंच भाग. मित्रांनो बघा, हा बांद्रा वरळी सी लिंक याचा क्लासिकल लुक तुम्ही पाहू शकता. वरळीच्या एका टोकाकडनं वरळी गावातनं बघू शकता. आता मी खाली उतरतोय. खाली उताराकडून आपल्याला अजून सी लिंकच्या जवळ जाता येईल. आपल्याला वाटेत एक चर्च दिसतंय. आता त्याच्या बाजूने एक मांजर सावलीत आराम करते शांतपणे.
अच्छा, सुंदर. आपल्याला कुठून अजून उंच बघता येईल?
झाड आहेत ना हे, हे काय, हे आपलं देऊळ आहे ना?
वेताळ देऊळ, वेताळाचं देऊळ.
हां, अच्छा, हे वेताळ देऊळ का? अच्छा अच्छा, इथे मला बघायचं होतं, पुढे जाऊन जाता येईल ना ते ना. आता ह्या छोट्या छोट्या बोटी आहेत ना, ह्या बोटी मच्छीमारी करत असतील ना?
हा हा, त्या मच्छीमारीसाठी.
हां, हे बघ, ह्या छोट्या मच्छीमारी ह्या पुढे डीप समुद्रात जात असतील का?
हा.
आणि ते दादर ना, ते बघ, ते दादर वैभव वैभवशाली दादर दिलं बघा, हे वैभवशाली दादर आणि तो व्ह्यू डेक, बरोबर?
हा, ते दादर.
तो व्ह्यू डेक तिथेच आहे. हा व्ह्यू डेक जिथून आम्ही फोटोग्राफी घेतो या सी लिंकची, तो दादरचा बोर्ड आणि हा तो समुद्र, बरोबर? हा समुद्र, ह्या छोट्या छोट्या मच्छीमार नौका आणि हा सी लिंक. त्यातला हे जो मधला जो सेक्शन आहे ना या ब्रिजचा, तो हा जो आम्हाला तिथून आम्ही फोटो काढतो तो. तर हे आपल्या डाव्याकडची बाजू आहे, डावीकडची बाजू वरळीकडे जाईल आणि उजवीकडची आहे ती बांद्र्याला जाईल. सी ती हा तो बांद्रा एरिया.
मित्रांनो, हा जेटीजवळचाच थांबा आहे. इथे बरेचसे मच्छीमार बसतात आणि ही त्यांची जेटी. इथून बोटी समुद्रात काढल्या जातात आणि इथून ते वर मच्छी आणली जाते. ॲक्च्युली समजा जेव्हा पावसात तुफान येत म्हणजे हायटाईड असतं तेव्हा इथपर्यंत पाणी येतं ना, इथपर्यंत पार हे इथपर्यंत जातं, म्हणजे इथपर्यंत येत असेल ना.
हो हो. ती खालची सीडी पाण्यात जाते.
ही खालची ही जाते का?
हा.
म्हणजे सगळं एकदम तुडुंब ना तुम्हा लोकांना. हे बघ इथे म्हणजे हा पूर्ण एरिया हा हा पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट पूर्ण पाण्याखाली जातं. म्हणजे ही लेवल आहे, सीची लेवल एवढी खाली आहे, ती पूर्ण भरतं
हायटेच आहे.
हायटाईडच्या वेळेला. चल चल.
चॅपलच्या इथे.
अच्छा, ह्याच्यात पण कधी कधी होत असेल ना शूट. इकडे एक विलनचं शूट त्या साईडला का?
ती त्या साईडला.
तुम्ही डाव्या बाजूला पाहू शकता वरळीचा किल्ला, पुरातन किल्ला आहे. त्याची सध्या डागडुजी चालू आहे, आपण त्यामुळे पुढे जाता नाही आलं. मित्रांनो, हार्डलक, ॲक्च्युली किल्ल्यावर जायचं होतं, वरळीचा किल्ला आतून पाहायचा होता आणि किल्ल्यावरनं समुद्राचं विहंगम दृश्य पण पाहायचं होतं, पण अंतर्गत बांधकामामुळे जाता नाही आलं. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करा. वाट बघतोय. Thanks a lot.